आलं, बायपास त्यांचा वर येतो आणि इलेक्शन संपलं की तो कायमचा 5 वर्षासाठी बाजूला पडतो विषय. 35 वर्ष तुम्हाला संधी मिळाली, त्या काळात का नाही केला? आता लबाडाचं आमंत्रण कुणी स्वीकारणारच नाही.
भोकरदन नगर परिषदेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती भोकरदनमधील काँग्रेस पक्षाचे जालना जिल्हा अध्यक्ष आहेत आणि ते माजी नगराध्यक्ष देखील या ठिकाणी राहिलेले आहेत, असे राजाभाऊ देशमुख यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. ही निवडणूक कार्यकर्त्यांची आहे आणि या निवडणुकीला कार्यकर्त्यांनी ठरवायचं काय ते, तर या ठिकाणी आता आघाडीतून न न करता या ठिकाणी स्वतंत्र लढताय. जे मतदार आहेत महाविकास आघाडीचे निगडीत, ते मतदार दोन ठिकाणी झाल्यावरती या ठिकाणी काही तोटा दिसणार नाही.
निश्चितच आम्ही महाविकास आघाडीकडून शेवटच्या क्षणापर्यंत मी असेल, आमचे खासदार डॉक्टर कल्याणराव काळे साहेब असेल, यांनी इथले आपले स्थानिकचे आमचे मित्रपक्ष राष्ट्रवादी शरद पवार गटाचे माजी आमदार चंद्रकांत दानवे यांच्याकडे मी 2-3 वेळेला गेलो. कल्याणराव काळे हे यांनी 2-3 बैठका त्यांच्यासोबत घेतल्या. शेवटपर्यंत आम्ही प्रयत्न केले, पण ते हटधर्मीसारखं त्यांनी आम्हाला एकच नारा लावला की ही जागा राष्ट्रवादीला सोडा आणि आम्हाला बाकीच्या तुम्हाला जागा देऊ. पण ही नगर परिषद काँग्रेसच्या ताब्यात होती, सातत्यानं काँग्रेसच्या ताब्यात होती. मागची टर्म आमची त्यावेळेला नगराध्यक्ष आणि 17पैकी 9 नगरसेवक मेजॉरिटीनं आमच्याकडे होते, त्यामुळं त्यांना सोडण्याचा प्रश्नच येत नाही. ती जागा आमची होती, आम्हालाच राहायला पाहिजे होती आणि त्यांनी आघाडी करून आम्हाला नगरसेवकाच्या पदामध्ये कमी जास्त जागा करून ते शेवट लावायला पाहिजे होता. पण त्यांनी तसं हे त्यांचा हेका काही सोडला नाही, म्हणून ती आघाडी होऊ शकली नाही. म्हणून नंतर नाईलाजानं आम्हाला स्वतंत्र, कारण त्याची घोषणा स्वतः त्यांना 16 तारखेला पत्रकार परिषद घेऊन केली. आम्ही आघाडी तुटल्याचा कुठेही उच्चार केला नाही, पण सुरुवातीलाच त्यांनी 16 तारखेला आघाडी होणार नाही, जर आघाडी याच शर्ती होईल की राष्ट्रवादीला जागा सुटली तर ती जागा त्यांना सोडण्याचा प्रश्नच नव्हता, त्यामुळे ती आघाडी होऊ शकली नाही. म्हणून नाईलाजानं आम्ही पूर्णच्या पूर्ण 20 नगरसेवक आणि नगराध्यक्षाचा कॅन्डिडेट आम्ही उभा केलेला आहे. आता राष्ट्रवादीची अवस्था अशी झालेली की त्यांना पूर्ण नगरसेवकाच्या 20च्या 20 जागावर उमेदवार मिळालेले नाही. त्यांचे वार्ड नंबर 1मधला फॉर्म रिजेक्ट झालेला आहे. वार्ड नंबर 10मध्ये त्यांचा आणि 6मध्ये एकच उमेदवार 2 ठिकाणी उभा आहे आणि अशी अवस्था आहे त्यांचा 3 वार्डामध्ये त्यांना आणि वार्ड क्रमांक 7मधला एक उमेदवार त्यांचा विड्रॉल झालेला आहे. म्हणजे अशा 3 वार्डामध्ये त्यांची पंचायत झालेली तिथं त्यांना एक एक दोन उमेदवार नगरसेवकाचे, त्याऐवजी एक एक उमेदवार ते निवडणूक लढवत आहेत. ती तीन प्रभाग लंगडे झाले, राहिले सात. सातपैकी एका ह्याच्यात अध्यक्ष आणि अध्यक्षाची म्हणजे सून आणि अध्यक्ष म्हणजे अध्यक्षाला जे कॅन्डिडेट आहे त्यांच्या सासूबाई वर नगरसेवकाला खाली आणि वर सून असे परिस्थितीत ती वाढलं. चार वार्डमध्ये त्यांचं लंगडं काम झालेलं आहे आणि त्याच्यामुळं त्यांना ही निवडणूक जिंकणं तर शक्यच नाही, पण त्यांच्या मतविभागणीमुळं भाजप आला नाही पाहिजे यासाठी सुज्ञ नागरिकांनी आमच्या काँग्रेसकडे, मुस्लिम समाजालाही माझी विनंती आणि त्यांना आव्हान आहे की त्यांनी राष्ट्रवादीचा उमेदवार निवडून येऊ शकत नाही, पण आपल्या मतविभागणीमुळं भाजप आलं नाही पाहिजे. त्यामुळं तुम्ही योग्य असा निर्णय करून काँग्रेसला साथ देणे करणं हा BNCचा PWDचं काम असतं आणि PWD यांच्याच तिथं काम करून घेण्याचं कर्तव्य आहे. ते म्हणजे आमदार आणि खासदार गेल्या 35 वर्षापासनं दानवे कुटुंब इथं खासदारही त्यांच्या घरात, आमदारही त्यांच्या घरात. 2014पासनं आमदारकी त्यांच्या म्हणजे 35 वर्षापासनं त्यांच्याकडेच सगळे आमदारकी, खासदारकी, पंचायत समिती, फक्त एकमेव नगर परिषद आमच्या ताब्यात होती. बाकी सगळ्या सत्ता त्यांच्याकडे असतानाही त्यांनी दर इलेक्शनला ते बायपास, हा बायपासचं म्हणजे ते हळकुंडासारखा विषय आहे. इलेक्शन आलं की त्याचं ते बायपास त्यांचा वर येतो आणि इलेक्शन संपलं की तो कायमचा 5 वर्षासाठी बाजूला पडतो विषय. आमदारकीला त्यांनी बायपास करतो म्हणून सांगितलं, खासदारकीला बायपास करतो. आमदारकी आणि खासदारकीचं प्रत्येक इलेक्शनमध्ये बायपास असतो आणि प्रत्येक नगरपालिकेला त्यांचं बायपासचं आश्वासन असतं. परंतु नगरपालिकेनं बायपासची जागा रिझर्वेशन DP प्लॅनमध्ये त्याचं आमचं जे काम कर्तव्य आहे ते आम्ही DP प्लॅनमध्ये त्याचं मार्किंग करून ठेवलेलं आहे. ते त्यांना कायदेशीर त्यांना कोणीही अडवू शकत नाही. त्यांना लँड ॲक्विशन केली पाहिजे, त्या शेतकऱ्यांना मोबदला दिला पाहिजे आणि त्यावर तो रोड केला पाहिजे. हे करतो म्हणून म्हणायची वेळ काय येऊ आली? 35 वर्ष तुम्हाला संधी मिळाली, त्या काळात का नाही केला? आता लबाडाचं आमंत्रण कुणी स्वीकारणारच नाही. पण ते ऐकून ऐकून कंटाळा आला सगळ्यांना त्या बायपासचा. बायपासचा विषय असा आहे, लोकांना जमिनी त्यांना फुकट द्या आणि त्याचे पैसे त्यांनी लाटावे किंवा त्या भागातल्या जमिनी त्यांनी स्वतः खरेदी कवडी मोल खरेदी कराव्या आणि मग नंतर तिथे बायपास टाकावा असा त्यांचा प्रयत्न आहे. मी गावामध्ये वेगवेगळ्या विभागात जाऊन मिटिंगा घेतल्या, तिथं लोकांशी चर्चा केली.
देश मराठी कीबोर्ड मराठीद्वारा.
माझ्याकडं योगायोगानं आमच्या सुनबाई हा खानदेशच्या आहेत. माझ्यावर जे आरोप केला जातो की बाबा हे OBC, हे ओरिजिनल OBC duplicate, पण माझं तर आव्हान आहे, जे माझ्यावर आरोप करतात ओरिजिनल डुप्लिकेट, आता त्यांचंच कोणचं ओरिजिनल सर्टिफिकेटच बोगस आहे, उद्या ते व्हॅलिड नाही राहणार. माझं जनतेला आव्हान आहे की अशा लोकांना तुम्ही मतदान देऊन वाया घालू नका की त्यांचं नुसतं सर्टिफिकेट आहे, उद्या व्हॅलिड होईल याची खात्री नाही. समजा निवडून ते येतच नाही, ते नंबर 3ला आहे, पण आले तर ते व्हॅलिड नाही आलं तर नगर अध्यक्षपद जाईल. माझ्याकडे जे सर्टिफिकेट आहेत आमच्या सुनबाई या खानदेशच्या आहे आणि मुळातच कुणबी हे विदर्भ आणि खानदेशमध्ये आमच्या काही समाजातील लोकांना कुणबी सर्टिफिकेट हे अगोदरच होतं. ते काही आता परवाच्या आमचे जरांगे पाटलाच्या आंदोलनामुळे नंतरचं सर्टिफिकेट नाही, आमच्याकडे सुनबाईकडं जुनंच आहे, त्यांच्या घरात व्हॅलिड आहे, त्यामुळं त्यांचं सर्टिफिकेटही काढलं गेलं आणि छाननीपर्यंत व्हॅलिड होऊनही आलं. माझ्याकडे व्हॅलिड सर्टिफिकेट आहे, व्हॅलिडलाही डुप्लिकेट म्हणत असतील यांच्यासारखे टाकलेचे तारे कसे तोडा, काय यांची विद्वत्ता काय हे याहून सिद्ध होतं. तुम्हाला मी आजही दाखवून देऊ शकतो, ज्याला पाहायचं त्याला माझं व्हॅलिड सर्टिफिकेट आहे आमच्या सुनबाईचं. हा राहिला विषय घरात घेण्याचा, मी प्रत्येक प्रभागात जाऊन मिटिंगा घेतल्या अगोदर, तिथं सांगितलं तुम्ही तुमच्या विचाराने एक मला सक्षम उमेदवार द्या, कुठल्याही समाजात द्या. मी मुस्लिम समाजाला आव्हान केलं होतं की तुमचा सक्षम उमेदवार ह्या पदाला न्याय देणारा, त्याला त्या राजकारणाची आवड असणारा, तो नगरपालिका चालवण्यास सक्षम असणारा कोणी उमेदवार द्या. मी बऱ्याच जणांना स्वतःहून फोन केले, तुम्ही त्यांना विचारू शकता. अक्रम कुरेशी या त्यांचे ते ओरिजिनल कुरेशी समाजाचे असल्यामुळं त्यांच्याकडे पण त्यांनी सांगितलं की आम्ही आमच्या कुटुंबातील महिला राजकारणात आणत नाही. मी आमच्याकडं आता जहीर कुरेशी जे नगरसेवकाच्या त्यांच्या आईला त्यांनी उमेदवार केलेले प्रभाग 4मधून, त्यांनाही विचारा तुम्ही, त्यांना स्वतः फोन केला की तुम्ही जर नगराध्यक्षपदाला उभे राहत असले तर मी देऊ इच्छितो, कारण की त्यांच्यात ती कॅपॅसिटी होती. म्हणून मी अशा लोकांना आग्रह केला, पण त्यांनी त्यांना नकार दिला. त्यांनी नम्र नकार दिला की आमचं सुरुवात आता राजकारणात करतोय आम्ही, नगरसेवका पदापासून करू, अनुभवानंतर आम्ही अध्यक्षपदाचा विचार करू. आणि मला प्रत्येक वार्डामध्ये मिटिंग घेतल्यानंतर त्यांनी सांगितलं तुमच्या कुटुंबाला जो वारसा आहे तुम्ही ती नगरपालिका सक्षमपणे चालू शकता. आणि आमच्या सुनबाई मी असं कोणी म्हणजे त्यांना अनुभव नाही किंवा शिकलेले नाही अशा उमेदवारांना देता की ते ग्रॅज्युएट आहे, MBA झालेले आहे, अशा वेल क्वालिफाईड उमेदवार होत्या, त्यांचं सर्टिफिकेट होतं म्हणून दिलं. आता जे घराणेशाहीचं आता कोण मला घराणेशाहीचे आरोप माझ्यावर करणारे? ते घराणेशाहीमधून आलेले. दोन्ही दानवेच्या घरात किती घराणेशाही आहे तुम्हाला माहिती आहे. आमच्या विरोधात दोन्ही दानवे आणि दोन्ही दानवे एक असल्यासारखं वक्तव्य करू राहिले. आता काय असतं, घराणेशाही म्हणून नाही, आम्ही आमच्या मधला 20 वर्षाचा, 25-30 वर्षाचा गॅप आमचा राजकारणात होता. आमचे वडील यांनी 72 साली राजकारणापासून अलविदा केलं, त्यांनी राजकारणापासून अलिप्त झाले. मी 2005 नंतर राजकारणात आलो आणि 2007ला मी स्वतः अध्यक्ष झालो. त्याच्या आधी कोणीमध्ये जवळजवळ 30-35 वर्ष आमचं कोणी राजकारणात फार सक्रिय नव्हतं. नंतर मी आलो, म्हणजे 2000पासून मी नगरसेवक आधी 2000ला झालो, नगरसेवक आधी झालो, नंतर नगराध्यक्ष झालो आणि नंतर मग माझ्या पुढच्या टर्मला दुसऱ्याला आम्ही संधी दिली.
नक्कीच. हे होते काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष तथा माजी नगराध्यक्ष भोकरदन या ठिकाणी. आपण सध्या त्यांच्याकडे आलो होतो आणि त्यांनी ही जी निवडणूक आहे या निवडणुकीमध्ये जनतेनं आम्हाला मतदान करून भरघोस मतांना निवडून द्यावं, कारण आम्ही जातीपातीचं राजकारण न करता विकासावर ही निवडणूक लढत असल्याचं यावेळी यांनी बोलताना सांगितलं. sonajijogdande, story.com, Jalna.